गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. हाल ओळख साऱ्या जनाचे, दिन येतील कारे सुखाचे. सेवा जाणूनी गोड मानुनी द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
मंडळाची स्थापना झाली दोन हजार चौदा आणि आज स्थापना होऊन आज बारा वर्ष पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ मित्रमंडळ शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत मी सर्व गणेश भक्तांना, खारघरवासियांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दहा दिवसाचा आयोजन असते आमचा. दहा दिवस मंडप सजावट, डेकोरेशन, त्याच्यासाठी दहा दिवस पूर्ण जातात आमचे आणि दहा दिवस गणपतीच्या प्रोग्रामात जातात. बारा वर्षात आम्ही जवळजवळ आज प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिर असते, संगीत भजन असतात, आरोग्य शिबिर असते, दोन चार उपक्रम आम्ही चालू असतात आमचे प्रत्येक वर्षाला. आमच्या मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे, साहेबांचा आदेश हाच आमच्या सर्वांचा मंडळाचा कार्यकर्त्यांचा आदेश आहे. ह्या वर्षी दहा दिवसाचाच गणपती आहे आणि प्रत्येक वर्षी दहा दिवसाचा असतं आहे. लोकांची गर्दी, चांगला प्रतिसाद मिळाला आहे मंडळाला आणि मंडळाच्या वतीने खारघरवासियांचं कसं चांगलं काम होईल त्याच्या पद्ध याच्यात अनुषंगाने आम्ही लोक काम करणार आहेत. याच्यापुढे पुन्हा एकदा खारघरवासियांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
पूर्ण झालेले आणि ह्या मंडळाचे अध्यक्ष आमचे मित्र जीवन हरचंद्र ठाकूर आणि त्यांचे सर्व सहकारी मंडळाचे सर्व सदस्य द गेली बारा वर्षे सातत्याने हा उपक्रम गणेशोत्सवाचा मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करत असतात. आदरणीय आमचे नेते आमदार बाळाराम पाटील साहेब हे दरवर्षी या गण गणपतीच्या दर्शनासाठी येतच असतात. आज त्यांची थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे आले नाही, तरी उद्या ते दर्शन घेऊन श्री श्रींचं दर्शन घेऊन जातील. आणि ह्या मंडळाचं वैशिष्ट्य गेली बारा वर्षे हे सातत्याने समाजाच्या उपयोगी असं गणेश गणेशाची मूर्ती तर ठेवतात, पण अनेक उपक्रम आणि उपक्रम सामाजिक उपक्रम, मग काय आरोग्याच्या सम समस्या असतील काय असे ह्या गणेशोत्सवातून हे उपक्रम दाखवत असतात. आणि हे मंडळ गेली बारा वर्षे सातत्याने काही ना काहीतरी उपक्रम वेगवेगळ्या प्रकारचे दाखवतात आणि गणेश चरणी सगळ्या रहिवाशांना, भक्तांना त्यांची सेवा करण्याची संधी मिळते. तरी मी यांच्या मंडळाचे सर्वांचे शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि स्वागत करतो. अशीच यांच्या यांच्या हाते श्री गणपतीची गणेशाची सेवा व्हावे आणि सर्वांना सुखसमृद्धी लावो. आजच्या दिवशी ही मी यांना विनंती करतो, गणरायाला अर्पण करतो आणि दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.